Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. पुण्याकडून गावाकडे जातो म्हणून गेलेले नामदेव कांबळे गावी अजून पोहोचले नाहीत. दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पुणे दापोडी येथून प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघाचे राज्य कोषाध्यक्ष तथा भीम आर्मीचे लातूर जिल्हा उपाध्यक्ष लक्ष्मण कांबळे यांचे लहान बंधू नामदेव राम कांबळे हे मूळ गाव तपसे चिंचोली, तालुका औसा, जिल्हा लातूर या गावी जातो म्हणून तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीसला सकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी पुणे दापोडी येथे निघून गेले आहेत. त्यांच्या अंगात निळसर फिकट रंगाचा शर्ट, फिकट पांढऱ्या रंगाची जीन्स पॅन्ट, रंग निमगोरा, उंची साडेपाच फूट, चेहरा पसरट गोल असे त्यांचे वर्णन आहे. ते अजून गावाकडे पोहोचले नाहीत. तरी पुणे ते सोलापूर उमरगा ते लातूर रोडवर कोणाला आढळल्यास खालील नंबरवर संपर्क साधावा ही नम्र विनंती. लक्ष्मण कांबळे, मोठे भाऊ, संपर्क क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सत्तेचाळीस नव्याण्णव पंचवीस किंवा त्र्याण्णव शून्य सात एकोणवीस सत्याऐंशी सव्वीस. सचिन कांबळे, लहान भाऊ, संपर्क क्रमांक एक्क्याण्णव पंच्याण्णव बावन्न एक्क्याण्णव पन्नास अठ्ठेचाळीस.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.